दिलेलं श्रेय असेल दहा टक्के आरक्षणाचा निर्णय असेल हे सगळं करून फसवणूक म्हणणं आहे का तुमचं मराठा समाजाची सरकारने फसवणूक केली असं थेट म्हणणं आहे का आमचं एवढंच म्हणणं आहे त्यांनी आज त्याबाबतचा निर्णय घ्यायला पाहिजे होता कारण वेळ पाहिजे तितका दिलेला आहे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत त्यांनी तेवढं गांभीर्याने राहायला पाहिजे होतं त्याबाबत ज्याच्यासाठी गांभीर्य घेण्याची आवश्यकता नव्हती ज्याच्यासाठी ज्या मागणीसाठी उठावच नव्हता ज्या मागण्यापासून सरकारला काही धोकाच नव्हता ती मागणी तुम्ही मंजूर केली आणि ज्यासाठी मराठा समाज आक्रोश करतो आहे सगळ्या स्वयऱ्याच्या अंमलबजावणी करा म्हणतो आहे तर तुम्ही या माता मावल्यांना गोरगरीब फाटक्या कपड्यातल्या माझ्या मायबाप मराठीची चेष्टा करायला लागली ला कोण असं हे सहन करू शकतो मला जर खरोखरच मुलगा म्हणून काम करायचं आहे तर मी मायबाप म्हणूनच त्या त्यांना मायबाप म्हणूनच बघणार आहे आणि तितक्या ताकतेनं काम करणारे की का आडमोठी भूमिका नाही आडमोठी भूमिका असते तर सहा महिन्याचा वेळच दिला नसता हक्काचा असून काय मिळत नाही ज्यांना हक्कच नाही त्यांना मिळालं आहे आणि हक्का असून मिळत नाही असं काय केलं असावं की तुमची मागणी एक त्यावर अधिवेशन किंवा त्यावर कायदा पारित करण्यापेक्षा हे नवीन काय काय कारण त्यांना त्यांची गरज आहे ना त्यांना त्यांची गरज आहे मराठ्यांची गरज नाही आता मराठीची शक्ती काय आणि मराठ्यांची गरज किती आहे आता त्यांना एकदा उद्या आंदोलनाची दिशा ठरल्याच्या नंतर लक्षात येईल मराठ्यांची किती गरज आहे

आणि सगळं दिसताना दिसतंय विरोधीचं आणि त्याचं मला काय राजकारण करत त्यात विरोधी पक्ष हे सत्ताधारी मायबाप समाजच सगळे उघडत दिसताना दिसतंय मागणी एक केलं एक आम्ही ते करायला विरोधच नाही आमचा आम्ही त्यांचं स्वागत केलं आता तिसऱ्यांनी म्हणतोय मनापासून स्वागत केलं आहे पण त्याचबरोबर जी करोडो मराठ्यांची मागणी शंभर दीडशेची मागणी होती तिघाची होती शंभर दीडशे लोकं घेणार आहेत तेवढ्यांची मागणी होती म्हणलं त्यांच्याबरोबर अगोदर या सगळ्या सोयऱ्यांच्या करोडोच्या संख्येनं जे मराठा समाज रस्त्यावर उतरलं यांच्या मागणीला प्राधान्य दिलं जाईल तर हिला बाजूला ठेवता आणि ते करता इतका मुख्यमंत्र्याचा दबाव नेमका कोणाचा आहे कोणाचा आहे त्यांच्यावरती